श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी मी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत तर ते म्हणजे बघा, आज आहे श्रावण महिन्यातील तिसरा सोमवार. मग आता श्रावण महिन्यातील सोमवार म्हणजे आपण प्रत्येक व्यक्ती अगदी म्हणजे निष्ठेनं विश्वासानं हे व्रत तर करतच असतो, भोलेनाथाची सेवा करतो, अभिषेक करतो. आता तुम्ही अभिषेक म्हटलं की पंचामृत, जलाभिषेक, मध, ऊसाच्या रसानं या प्रकारे ऐकलं असेल, पण तुम्ही हळदीच्या पाण्यानं अभिषेक हे काय ऐकलं नसेल. तर मग आज आपण त्याचबद्दल या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. अतिशय प्रभावशाली हा उपाय आहे, तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असताल लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला देखील सबस्क्राईब नक्कीच करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. बघा, श्रावण महिन्यामध्ये या हरिद्र जलाने जर तुम्ही अभिषेक केला तर तुमच्या जीवनामध्ये नक्कीच आनंदाचे दिवस, सोन्यासारखे दिवस येतील असा हा प्रभावशाली उपाय आहे. अगदी न चुकता आणि वेळात वेळ काढून करण्याचा प्रयत्न करा. बघा, काही उपाय इतके म्हणजे प्रभावशाली असतात ना, पण काय होतं आपल्याला कधी कधी ते माहीत नसतात. आता तुम्ही म्हणताल हळद तर शिवपिंडीवर वाहत नाहीत. हो, नाहीत वाहत हळद शिवपिंडीवरती, पण आपण हळदी कुंकूमधली हळद वापरणार नाहीत, आपण मसाल्यामधली हळद वापरणार आहोत. आपली जी खायची हळद असती ती हळद वापरणार आहोत. अगदी सोन्यासारखं तुमचं नशीब चमकू लागेल असा हा प्रभावशाली उपाय आहे. बघा, आपण ज्याप्रमाणे जलाभिषेक करतो, पंचामृत अभिषेक करतो, त्याचप्रमाणे आपल्याला या हरिद्र जलाने अभिषेक करायचा आहे. अगदी शिवपुराणामध्ये पण हरिद्र जलाचा अभिषेक याचा उल्लेख केलेला आहे. बघा, जेव्हा आपण हळदीचं पाणी शिवपिंडीवर वाहतो तेव्हा या भौतिक संपत्ती आणि आध्यात्मिक शुद्धी दोन्ही आपली होती. आता शिवलिंगावरती आपल्याला हळदीचं पाणी का बरं व्हायचंय, तर बघा, शिव म्हणजे सर्व ऊर्जांचा केंद्रबिंदू आणि लक्ष्मी म्हणजे संपत्तीची अधिष्ठात्री. जेव्हा आपण शिवपिंडीवरती हळदीचं पाण्याचा अभिषेक करू तेव्हा भोलेनाथांची ऊर्जा आणि हळदीची सुवर्ण शक्ती एकत्रित येते.
आणि हा जेव्हा संयोग आपल्या म्हणजे एकत्रित होतो तेव्हा आपल्या कुंडलीतील जो काही धनयोग आहे तो प्रचंड मजबूत होतो. आता शिवलिंग म्हणजे स्थिर ऊर्जा, हळदीच्या कंपनामुळे ती ऊर्जा सकारात्मक वित्तीय प्रवाहात रूपांतरित होते. त्यामुळे बघा आपल्याला हळदीच्या पाण्यानं अभिषेक करायचा म्हणजे करायचाच. बघा आपल्याला हे जी पाणी आहे, हळद एक चमचाभर हळद घ्यायची आहे आणि आपलं जी पाणी आहे देवपूजेच्या तांब्यामध्ये आपल्याला पाणी घ्यायचं आहे आणि आपल्याला पळीनं पाणी शिवलिंगावरती सोडत अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना महामृत्युंजय मंत्राचे पठण करा किंवा मग ओम नमः शिवाय म्हटलं तरी देखील चालेल. आता तुम्ही म्हणताल हरिद्रा जल म्हणजे काय, तर बघा हरिद्रा प्लस हळद हा संस्कृत शब्द आहे. हरिद्रा म्हणजे हळद आणि जल म्हणजे पाणी. असा हा हरिद्र जलाने अभिषेक आपल्याला आज न चुकता वेळात वेळ काढून करायचाच आहे. तुमच्या घरी माता लक्ष्मी नक्कीच पाणी भरेल बघा, असा हा प्रभावशाली उपाय आहे. देवी पार्वतीने भगवान शंकराला सुवर्ण संपत्ती आणि संततीसाठी हळदीच्या पाण्याचा अभिषेक केला होता. अगदी स्कंद पुराणामध्ये, शिवपुराणामध्ये या हळदीच्या अभिषेकाचा उल्लेख आहे. त्यामुळे बघा वेळात वेळ काढून तुम्ही हा जो उपाय आहे तो नक्कीच करा. तुमच्या म्हणजे अगदी सात पिढ्या काय म्हणजे कित्येक पिढ्यांचं जे काही दारिद्र्य आहे ते दूर होईल, असा हा प्रभावशाली उपाय आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला देखील सबस्क्राईब नक्कीच करा. आजची झालेली सेवा मी स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.